नमस्कार मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीतील कालमापन हा जो घटक आहे यामधील उदाहरण संग्रह 44 अभ्यासणार आहोत. उदाहरण संग्रह 44 मधील प्रश्न काय आहे? खाली 12 ताशी घड्याळातील वेळ दिली आहे, ती 24 ताशी घड्याळात किती दाखवली जाईल ते लिहा. आपणास या ठिकाणी एकूण 4 उदाहरणं दिलेली दिसतात आणि त्या 4 उदाहरणामध्ये 12 ताशी घड्याळातील वेळ दिलेली आहे. आपणास ते उदाहरण पाहून त्यामध्ये 24 ताशी घड्याळामध्ये किती वाजले असतील हे सांगायचे. तुम्ही जर या 4 उदाहरणांचं नीट निरीक्षण केलं, त्याचं वाचन केला तर तुम्हाला लक्षात येईल काही ठिकाणी वेळ ही मध्यान्ह पूर्व म्हणून दिलेली आहे, तर काही ठिकाणी आपल्याला मध्यान्होत्तर वेळ दिलेली आहे. मध्यान्हपूर्व वेळ म्हणजे काय? तर मध्यान्हपूर्व वेळ म्हणजे रात्री 12 पासून ते दुपारी 12 पर्यंतची जी वेळ असते ती मध्यान्हपूर्व वेळेमध्ये मोजली जाते आणि मध्यान्होत्तर वेळ म्हणजे दुपारी 12 पासून ते रात्री 12 पर्यंतची जी वेळ आहे ती मध्यान्होत्तर वेळेमध्ये मोजली जाते. आता या ठिकाणी दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या ज्यामुळे आपल्याला हे उत्तर सोडवणं अतिशय सोपं जाईल. तर लक्षात घ्या, मध्यान्ह पूर्व वेळ जी असते ती वेळ 12 ताशी घड्याळ असू द्या किंवा 24 ताशी घड्याळ असू द्या त्यामध्ये सारखीच असते. राहिला प्रश्न मध्यान्होत्तर वेळेचा. मध्यान्होत्तर जी वेळ असते त्या मध्यान्होत्तर वेळ म्हणजे दुपारी 12 नंतरची वेळ. आता दुपारी 12 नंतर म्हणजे 1, 2 ही जी दुपारची वेळ आहे ती वेळ मोजत असते वेळेस मात्र आपण 24 ताशी घड्याळानुसार 12 नंतर 1 न म्हणता त्या ठिकाणी 13, 14, 15 अशा पद्धतीने त्याचा उल्लेख करतो. तर आपण या दोन गोष्टींचा विचार करून या ठिकाणी वेळ लिहिणार आहोत. सुरुवातीची जर वेळ पाहिलात तर ती वेळ आहे मध्यान्ह पूर्व 10 वाजून 30 मिनिटे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे मध्यान्ह पूर्व वेळ असेल तर ती 24 ताशी घड्याळामध्ये सुद्धा तीच दाखवली जाते. म्हणजे 24 ताशी घड्याळानुसार ते किती वाजले असतील तर 10 वाजून 30 मिनिटच त्या ठिकाणी झालेले असतील. त्यानंतर उदाहरण क्रमांक 2 पहा, मध्यान्ह पूर्व 8 वाजून 10 मिनिटे. याही ठिकाणी वेळ जी आहे ती मध्यान्ह पूर्व वेळ आहे, म्हणजे 24 ताशी घड्याळामध्ये सुद्धा वेळ तीच झालेली असेल, ती असेल 8 वाजून 10 मिनिटे. यामध्ये कुठेही बदल होत नाही. आता तिसरा प्रश्न पहा, तिसरं उदाहरण पहा, मध्यान्होत्तर 1 वाजून 20 मिनिटे. मध्यान्होत्तर म्हणजे दुपारच्या नंतरची वेळ आहे. तर दुपारनंतर काय करतो आपण 24 ताशी घड्याळानुसार कालमापन करताना 12 नंतर 1, 1ला आपण 13 म्हणतो, 2ला 14 म्हणतो, 3ला 15. तर अशा पद्धतीनं 24 ताशी कालमापनाचा आपण उपयोग करतो. आता ही वेळ आहे मध्यान्होत्तर 1 वाजून 20 मिनिटं, म्हणजेच दुपारचे 1 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. म्हणजेच 24 ताशी घड्याळानुसार 13 वाजून 20 मिनिटे या ठिकाणी झालेले असतील. म्हणून त्याचं आपण या ठिकाणी लिखाण करूया 13 वाजून 20 मिनिटे. आता चौथ्या उदाहरणामध्ये जी वेळ दिलेली आहे ती सुद्धा मध्यान्होत्तर वेळ आहे. मध्यान्होत्तर 5 वाजून, मध्यान्होत्तर 5 वाजून म्हणजे दुपारच्या नंतरची वेळ आहे. 5 वाजले म्हणजे या ठिकाणी 17 वाजले, तर 17 वाजून 40 मिनिटे ते आपण या ठिकाणी लिहूया 17 वाजून 40 मिनिटे. ठीक आहे. आता अशाच पद्धतीनं आपण दुसरा जो प्रश्न आहे जोड्या लावा ते सुद्धा सोडवणार आहोत. जोड्या लावामध्ये काय केलेलं आहे, दोन गट केलेले आहेत. पहिल्या गटामध्ये 12 ताशी कालमापनानुसार झालेली वेळ दिलेली आहे, तर दुसऱ्या गटामध्ये 24 ताशी कालमापनानुसार जी वेळ आहे ती दिलेली आहे. आपणास काय करायचंय, या ठिकाणी ही जी 12 तासी कालमापनानुसार वेळ दिलेली आहे तीच वेळ 24 ताशी कालमापनानुसार किती झाली असेल ते लिहायचंय. आता पहा, पहिली जी वेळ दिलेली आहे ती सकाळची 9 वाजून 10 मिनिटाची दिलेली आहे. सकाळची वेळ म्हणजे मध्यान्ह पूर्व वेळ आहे. मध्यान्ह पूर्व वेळ जर असेल तर 24 ताशी कालमापनानुसार त्यामध्ये कुठेही बदल होत नाही. जर 12 ताशी कालमापनामध्ये सकाळी 9 वाजून 10 मिनिटं झाले असतील तर 24 ताशी कालमापनामध्ये सुद्धा 9 वाजून 10 मिनिटे हीच वेळ दाखवली जाईल. म्हणून आपण काय करूया, या दोन वेळेची या ठिकाणी जोडी लावूया. त्यानंतरची वेळ दुपारी 2 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. दुपारची वेळ म्हणजे मध्यान्होत्तर वेळ, मध्यान्ह म्हणजे दुपार, तर ही दुपारची वेळ म्हणजे मध्यान्होत्तर वेळ आहे. मध्यान्होत्तर वेळ जर असेल तर 24 ताशी कालमापनानुसार त्यामध्ये बदल होतो. तर कसं लिहिलं जातं, दुपारी 2 वाजून 10 मिनिटे म्हणजे दुपारचे 2 वाजले म्हणजे 24 ताशी घड्याळानुसार 14 वाजले, 14 वाजून 10 मिनिटे ही वेळ असते. मग आपणास या ठिकाणी पाहावं लागेल 14 वाजून 10 मिनिटे आपणास या दोन वेळेची जोडी लावावी लागेल. त्यानंतरची वेळ आहे सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटे, ही सुद्धा मध्यान्होत्तर वेळ आहे. सायंकाळची 5 वाजले म्हणजे 17 वाजून 25 मिनिटे या ठिकाणी झालेली असतील. तर आपण सायंकाळची 5 वाजून 25 मिनिटं आणि 17 वाजून 25 मिनिटं या दोन वेळेची जोडी लावूया. त्यानंतर रात्री 11 वाजून 10 मिनिटे झाली, रात्रीची वेळ आहे म्हणजे ही सुद्धा मध्यान्होत्तर वेळ आहे. रात्रीचे 11 वाजले म्हणजेच 23 वाजले, कारण दुपारी 12 नंतर आपण 13, 14, 15 असा उल्लेख करतो. तर रात्रीचे 11 वाजले म्हणजेच 23 वाजून या ठिकाणी 10 मिनिटे झाली, तर 23 वाजून 10 मिनिटे या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आपण काय करूया, या दोन वेळेची जोडी लावूया.
यानंतर शेवटची जी वेळ दिलेली आहे ती सकाळी 7 वाजून 25 मिनिटाची वेळ आहे. सकाळची वेळ आहे, त्यामुळे 24 ताशी कालमापनानुसार त्या वेळेमध्ये आपण कुठेही बदल करत नाही. त्या 24 ताशी कालमापनामध्ये सुद्धा तीच वेळ असेल, सकाळी 7 वाजून 25 मिनिटे. तर 24 ताशी कालमापनामध्ये सुद्धा किती वाजले असतील? 7 वाजून 25 मिनिटेच झालेले असतील. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, मध्यान्ह व पूर्व वेळ आणि मध्यान्होत्तर वेळ याचा विचार करून 24 ताशी कालमापनानुसार त्यामध्ये किती वाजले असतील हे ठरवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण उदाहरण संग्रह 44च्या माध्यमातून या दोन प्रश्नांचा अभ्यास केला. धन्यवाद.